सुप्रीम कोर्टात आज महाराष्ट्राबद्दलच्या दोन मोठ्या सुनावण्या. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणाची उत्सुकता. मराठा क्रांती ठोक मोर्चाचं आज देवेंद्र फडणवीसांच्या घराबाहेर आंदोलन. शरद पवार दिल्लीत असल्यानं त्यांच्या घराबाहेर होणारं आंदोलन रद्द. उद्धव ठाकरे आजपासून दिल्ली दौऱ्यावर. इंडिया आघाडीतील नेत्यांची घेणार भेट. जागा वाटपाबाबत चर्चा होण्याची शक्यता. भारतीय शेअर बाजारात गुंतवणूकदारांचे पंधरा लाख कोटी बुडले. कालच्या सुनामीनंतर आज बाजारावर विशेष नजर. उजनी आणि वीर धरणातनं मोठा विसर्ग. चंद्रभागा नदीची पाणी पातळी वाढल्यानं भीमा नदीला पूर. नदीकाठच्या साडेचारशे नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. शेख हसीनांचा सध्या तरी दिल्लीतच स्थळ, सरकारनं सुरक्षित स्थळी ठेवलं. अजित डोवाल यांच्यासोबत बैठक, मोदींची कॅबिनेटसोबत बैठक. शेख हसीनांनी बांगलादेश सोडताच लष्कराच्या हाती सत्ता. हसीनांचे निकटवर्तीय लष्कर प्रमुखाचा आता सत्तेच्या केंद्रस्थानी. काही ठिकाणी रात्रभर गोळीबार. बांगलादेशमध्ये अडकलेल्या भारतीयांसाठी स्पेशल ऑपरेशन राबवण्याच्या तयारीत केंद्र सरकार. ढाक्याला जाणाऱ्या येणाऱ्या विमान रेल्वे सेवा स्थगित. बांगलादेशमधल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर ईशान्येकडील सीमांवरती अलर्ट. मेघालय बांगलादेश सीमारेषेवर रात्री संचारबंदी. बांगलादेशी आंदोलकांकडनं राष्ट्रपित्याच्या पुतळ्यावर हातोडा. काही ठिकाणचे पुतळे बुलडोजर लावून पाडले. आंदोलकांनी हसीनांचं घरही लुटलं. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान खलिदा जिया यांची जेलमधनं सुटका केली जाण्याची शक्यता. अंतरिम सरकार बनवण्यासाठी राष्ट्रपतींची मंजुरी. नोबेल पुरस्कारानं सन्मानित मोहम्मद युनुस यांनी अंतरिम सरकारचं नेतृत्व करावं, बांगलादेशातल्या आंदोलक विद्यार्थ्यांची मागणी.